कोकण स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषद मतदारसंघाचे उमेदवार माननीय श्री अनिकेतजी सुनील तटकरे यांना निवडणुकीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक नरेश तातुराम पाटील, सभापती, शिक्षण आणि आरोग्य समिती, रायगड जिल्हा परिषद.
बेहिशोबी मालमत्ता आणि महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी 2 वर्षाहून अधिक काळ तुरुंगात असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना जामीन मंजूर झालाय. सर्वोच्च न्यायालयाने कलम 45 घटनाबाह्य ठरवल्याने भुजबळांच्या सुटकेचा मार्ग सोपा झाला असला तरी sharad pawar यांच्या एका पत्राला देखील भुजबळांच्या सुटकेचं श्रेय दिलं जातंय. ते पत्र नक्की काय होतं पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
काही दिवसांपासून छगन भुजबळ यांच्या ढासळत जाणाऱ्या प्रकृतीविषयी मला अतिशय चिंता वाटत आहे. त्यांचं वय 71 वर्ष असून ते 14 मार्च 2016 पासून तुरुंगात आहेत. त्यांची प्रकृती अतिशय कमकुवत झाली आहे. हे कायदेशीर प्रकरण आहे. माननीय कोर्टाने छगन भुजबळ यांच्याविषयी अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. जोपर्यंत न्यायालय अंतिम निर्णय देत नाही तोपर्यंत भुजबळांना निर्दोष मानलं जाईल. जामीन हा नियम आहे, तुरुंग हा अपवाद आहे. हाच नियम छगन भुजबळ यांनाही लागू होतो. पण दुर्दैवाने भुजबळांना वारंवार जामीन नाकारण्यात आला आहे. तरीही मला या विषयावर भाष्य करायचं नाही. छगन भुजबळ हे OBC नेते असून 50 वर्ष त्यांनी सार्वजनिक जीवनासाठी खर्च केली आहेत. मुंबईचे महापौर, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, सार्वजनिक बांधकाम, पर्यटन मंत्री अशा जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. शिवाय महाराष्ट्राच्या जनतेच्या कल्याणासाठी त्यांचं योगदान विसरता येणार नाही. माझी फार अपेक्षा नाही, पण छगन भुजबळांना योग्य वैद्यकीय उपचार मिळायला हवेत. तो त्यांचा घटनात्मक अधिकारही आहे. छगन भुजबळ यांची प्रकृती आणि वाढतं वय पाहता आवश्यक ती पावलं उचलून त्यांना योग्य वैद्यकीय सेवा पुरवल्या जातील याची मला खात्री आहे. मला हे लिहिताना दुःख होत आहे, पण तरीही जर येत्या काही दिवसात योग्य उपचारांअभावी छगन भुजबळांची प्रकृती खालावली तर त्यासाठी तुमचं सरकार जबाबदार असेल.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर batmya बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.